Jayesh Darbi collection, cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
अभिनेत्री माधुरी दीक्षित सोन्याच्या दुकानाचे उद्घाटन करण्यासाठी सोलापुरात, तसेच विद्यापीठाच्या दीक्षांत सोहळ्यासाठी राज्यपाल राधाकृष्णन हे देखील सोलापुरात. आज सोलापुरातील शुक्रवार पेठेत असणाऱ्या शेटेवाड्यात होणार योगदंडाची पूजा आणि सिद्धेश्वर यात्रेतील धार्मिक विधीला होणार प्रारंभ. सिद्धेश्वर यात्रेनिमित्त Solapur शहर परिसरात 13 ते 15 जानेवारी दरम्यान सर्व देशी, विदेशी तसेच ताडी विक्री दुकाने राहणार बंद, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांचा आदेश. रविवार दिनांक 12 जानेवारी रोजी नंदीध्वजाची मिरवणूक काढून Solapur च्या पंचक्रोशीत असलेल्या 68 लिंगांना करण्यात येणार तैलाभिषेक, तर सोमवारी होणार यात्रेतील प्रमुख असा अक्षता सोहळा. सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील जयंतीनिमित्त अकलूजमध्ये रविवारी आयोजित केलेल्या त्रिमूर्ती चषक स्पर्धेत 750 मल्ल सहभागी होणार, 11 लाखांची बक्षिसे.
गेल्या 70 वर्षांपासून कोणाच्या मनगटावर, घरातल्या भिंतींवर, कपाटात किंवा सकाळी उठवायला Solapur च्या घराघरात नवभारत पोहोचला आहे.
नवभारत वॉच कंपनीमध्ये आता विक्रीसोबत अत्याधुनिक सर्व्हिस सेंटर, सर्व प्रकारच्या इंटरनॅशनल ब्रँड्सची घड्याळं एकाच छताखाली आणि पहिल्या मजल्यावर 250 रुपयापासून इकॉनॉमिकल रेंजची सर्व घड्याळं उपलब्ध.
नवभारत वॉच कंपनी, चौपाड, Solapur.
27 कोटी रुपयांच्या थकीत कर्ज प्रकरणी माजी आमदार दीपक साळुंखे यांची माढा तालुक्यातील खैराव येथील 43 हेक्टर जमीन पुण्यातील शिवाजीराव भोसले बँकेने काढली लिलावात. अमेरिकेतील लॉस एंजलिस परिसरात 3 दिवसात तब्बल 30,000 एकर परिसर आगीच्या भक्ष्यस्थानी, 1900 इमारती जळून खाक, 28,000 घरांचे नुकसान, 1 लाखांहून अधिक नागरिकांना इतर ठिकाणी हलवले. Solapur च्या जिल्हा क्रीडा संकुलात 10 ते 12 जानेवारी दरम्यान होणार राज्यस्तरीय आंतरविभागीय लॉन टेनिस स्पर्धा. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी धनंजय मुंडे यांची केली पाठराखण, म्हणाले 2 कोटींची खंडणी आणि संतोष देशमुख हत्या प्रकरणात मी धनंजय मुंडे यांच्याशी चर्चा केली, ते या घटनांचा माझा संबंध नाही असे म्हणतात.
माजी आमदार दीपक साळुंखे यांनी पक्ष बदलल्यामुळे गेल्या 4 महिन्यांपासून राष्ट्रवादी अजितदादा पवार गटाचे जिल्हाध्यक्षपदच रिक्त. राष्ट्रवादीत पुन्हा फूट अटळ. शरद पवार यांच्यासमोरच अनेकांनी जयंत पाटील यांच्यावर केले थेट आरोप. आता रोहित पवार किंवा रोहित पाटील प्रदेशाध्यक्ष होण्याची शक्यता. स्टेट बँकेच्या संशोधन विभागाने जाहीर केला अहवाल. महिलांच्या योजनांमुळेच मोठ्या प्रमाणावर वाढली महिला मतदारांची संख्या. देशातील 1 कोटी शेतकऱ्यांना लवकरच दिले जाणार युनिक फार्मर ID card. मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद जाधव म्हणाले, नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या 5,30,000 शेतकऱ्यांना 535 कोटींचा निधी त्यांच्या थेट बँक खात्यात जमा केला.
पहिल्या फेजमधील यशस्वी वाटचालीनंतर आता मुद्रा कन्सल्टन्सी आणि डेव्हलपर्स घेऊन आले आहेत राजमुद्रा रेसिडेन्सी फेज 2. आलिशान अशा 70 बंगल्यांचा भव्य प्रोजेक्ट, सर्व अत्याधुनिक सुविधा, प्रशस्त रोड, प्रत्येक बंगल्याला स्वतंत्र parking, 2 and 3 BHK premium luxurious row villas आणि स्वतंत्र बंगले. चला तर मग दसरा दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर आजच स्वप्नातील घर बुक करूया. साईटचा पत्ता श्रीराम समर्थनगर, CNS हॉस्पिटलच्या समोर, मंगळवेढा रोड, Solapur. आजच संपर्क साधा 7066942570.
मुंबईत धक्कादायक घटना. स्किझोफ्रेनिया आजारग्रस्त आईने 10 वर्षांच्या मुलाला वायरने गळा आवळून संपवलं. आरोपींना फाशी द्या. संतोष देशमुख प्रकरणाच्या निषेधार्थ आज जालन्यात जन आक्रोश मोर्चा. जरांगे, सुरेश धस यांची तोफ धडाडणार. लोकसभेनंतर आम्ही मुख्यमंत्रीपदासाठी वाद घातले, एकमेकांवर कुरघोड्या केल्या. काँग्रेस नेते नितीन राऊत यांचा महाविकास आघाडीला घरचा आहेर. जागा वाटपाच्या घोळामुळे महाविकास आघाडी विधानसभेत पराभूत झाली, विजय वडेट्टीवार यांचा आरोप. कोकणातील निर्मनुष्य बेटे आणि किल्ल्यांवर 26 जानेवारीला ध्वजारोहण होणार.
Kia Motors presenting new Seltos, 17 autonomous advance feature, 15 standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, 8 कलर्समध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूममध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता: सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क 9804184184.
भविष्य हे युद्धाचे नसून बुद्धांचे, प्रवासी भारतीय दिनानिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे प्रतिपादन. अजित पवार धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेणार नाहीत, त्यांच्यावर निलंबनाची कोणतीच कारवाई होणार नाही, अंजली दमानिया यांचे वक्तव्य. एकता कपूर यांच्या नावाने चालवण्यात येणाऱ्या ॲक्टिंग इन्स्टिट्यूटची मनसेकडून पोलखोल, कर्मचाऱ्यांना पगार न दिल्याचा आरोप. समलिंगी विवाहावरील पुनर्विचार याचिका फेटाळल्या, सर्वोच्च न्यायालयाने म्हटले, मान्यता न देण्याचा निर्णय योग्य होता, हस्तक्षेप योग्य नाही. 3 केंद्रीय योजनांमुळे महिला मतदार 77 लाखांनी वाढल्या. महिलांसाठी योजना सुरू करणाऱ्या राज्यात महिला मतदारांच्या संख्येत 5 पट वाढ.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.